प्राचीन काळी मालवण बंदर, आचरा बंदर या ठिकाणी उतरणारा माल अनेक मार्गाने घाटावरील बाजारपेठेत जात असे. या मार्गाचे रक्षण करण्याकरता मोक्याच्या जागी किल्ले बांधण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिद्धगड हा किल्ला मालवण आचरा बंदरातून घाटमाथ्यावरील आजरा या बाजारपेठेकडे जाणाऱ्या मार्गावरील घोटगीच्या घाटावर व कसाल नदीवर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला. सिद्धगडाची बांधणी सावंतवाडीच्या सावंतांनी केली. इसवी सन सतराशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासमध्ये तुळाजी आंग्रेंनी गडाचा ताबा घेतला. पुढे नानासाहेब पेशव्यांनी आंग्रेंच्या विरुद्ध इंग्रजांच्या मदतीने फेब्रुवारी सतराशे छप्पनमध्ये सिद्धगड जिंकला. पुढे सावंतांनी महादजी शिंदे यांच्या मातोश्रीच्या मध्यस्थीने सिद्धगडाचा ताबा पेशवेकडून घेतला. इसवी सन अठराशे पाच सहामध्ये सावंतांच्या वारसा हक्काच्या कलहात कोंड सावंतांनी करवीरकरांना मदतीस बोलवले. यावेळी किल्लेदार नारायण रुद्राजी याने गड करवीरकरांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून तडजोड करून किल्ल्याचा ताबा पेशव्यांकडे दिला. इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रज मराठा युद्धात कर्नल इमलाकने सिद्धगडावर तोफांचा प्रचंड मारा करत ताबा मिळवला.